भवानी पेठचा राजा श्री विष्णू तरुण मंडळ वडार समाज मड्डीवस्तीच्या वतीने मोठ्या उत्साहात व जल्लोषपूर्ण वातावरणात भव्य बहारदार लेझीम मिरवणूक काढून श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. श्री विष्णू वडार समाज तरुण मंडळाचे अध्यक्ष विजय मालक मंटाळकर, रूपाभवानी खान क्रेशर संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मणांना विटकर, सोलापूर लेबर फेडरेशनचे चेअरमन शंकरांना चौगुले यांच्या शुभ हस्ते श्रींची पूजा करण्यात आली. यावेळी बाबुराव निंबाळकर पाटील, अरुण मालक चौगुले, बालाजी निंबाळकर, तुकाराम चौगुले, नवनाथ निंबाळकर, शंकर बाबुराव चौगुले, विष्णू मुधोळकर, शेटप्पा इडागोटे, राजू चौगुले, विठ्ठल इडागोटे, रामलाल विटकर, मनोहर इडागोटे, अनिल चौगुले, श्रीनिवास निंबाळकर, अशोक भरले, नागनाथ विटकर, काजप्पा शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री विष्णू वडार समाज तरुण मंडळाचे यंदाचे 52वे वर्ष असून यंदाही हलगीच्या गजरात भव्य लेझीम मिरवणूक भुलाबाई चौक येथून मार्गस्थ झाली. ही मिरवणूक कन्ना चौक, चाटला चौक, जोडभावी पेठ पोलीस चौकी, गुरुदत्त चौक मार्गाने श्री विष्णू तरुण मंडळ हनुमानगड मड्डीवस्ती या ठिकाणी गणरायाची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी वडार समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. भवानी पेठचा राजा श्री विष्णू तरुण मंडळ वडार समाज बांधवांच्या लेझीम ताफ्याने यावेळी सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. त्याप्रसंगी हलगी पथकाने वेगवेगळे सुंदर मर्दानी प्रकार दर्शवले.
श्री विष्णू वडार समाज तरुण मंडळाचे भव्य बहारदार लेझीम पाहण्यासाठी सोलापूर शहरातील नागरिकांची मोठी गर्दी होती. मिरवणूक यशस्वीपणे पार पाडण्यासाठी श्री विष्णू वडार समाज तरुण मंडळाचे कार्याध्यक्ष दीपेश मंटाळकर, विजय विटकर, राजेंद्र निंबाळकर, मरगूबाबा निंबाळकर, अंकुश बनपट्टे, दिलीप भांडेकर, किरण चौगुले, मरगू इडागोटे, कल्लप्पा चौगुले, लक्ष्मणभैया विटकर, शंकर निंबाळकर, लहू बनपट्टे, लक्ष्मण इडागोटे, प्रशांत देवकर, अबू चौगुले, दयानंद निंबाळकर, अनिल इडागोटे, विशाल शिंदे, किरण निंबाळकर, आकाश निंबाळकर, श्याम चौगुले, भीमा बनपट्टे, बाबुराव लिंबोळे, अजय निंबाळकर यांनी अधिक परिश्रम घेतले.